मन्या जरी आपल्यातून आत्ता गेलेला असेल, आपल्या पुढं समाधी सारखा मन्या आपल्या पुढे उभा आहे. खऱ्या अर्थानं माऊलीसारखी समाधी नाही, तुकोबासारखं वैकुंठ गमन नाही, छत्रपतीसारखा शिवाजी नाही आणि मन्यासारखा परत बैल होणे नाही.
पुण्यातील खेड तालुका म्हटलं की येथील गाव जत्रा आलीच. बैलगाडा शर्यत, कुस्तीचे, देवाचे बगाड अशा पारंपरिक खेळ पद्धतींमध्ये तालुका प्रख्यात आहे. अशाच बैलगाडा क्षेत्रात तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणाऱ्या बैलगाडा क्षेत्रात नावाजलेला बैल मन्या. बैलगाडा म्हटलं की मन्या बैलाची बारी आठवते. मात्र आता या मन्या बैलाची घाटातील बारी आपल्याला पाहायला मिळणार नाही, कारण की काल पहाटेच्या सुमारास या बैलाचा मृत्यू झाला आहे. मन्या बैलाच्या जाण्याने बैलगाडा शौकीनांवर शोककळा पसरली आहे. पंचायत समिती खेडचे उपसभापती राजूशेठ वसंतराव जवळेकर यांचा हा बैल होता. हा मन्या बैल कसा पळतो व फायनलमध्ये इतर गाडा मालकांच्या आतून 1-2 सेकंदाच्या फरकाने कशी आतून बारी आणतो हे पाहण्यासाठी बैलगाडा शौकीन हजारोंच्या संख्येने घाटात थांबायचे. मात्र अशा या मन्या बैलाचा काल मृत्यू झालाय. खेड तालुक्यातील वाबगाव येथे ह्या बैलाचा मृत्यू झालाय. पुणे जिल्हा हा सर्वात जास्त बैलगाडा शर्यत असणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रत्येक महत्त्वाच्या गावात असणाऱ्या यात्रा जत्रांमध्ये बैलगाडा शर्यती घेतल्या जातात. त्यात अनेक बैलगाडा मालक आपल्या आवडत्या बैलाला या शर्यतीत उतरवतात. मुलाप्रमाणे शेतकरी आपल्या बैलाचा सांभाळ करतो, सर्व गोष्टी त्याच्या मुलाप्रमाणे करतो. मात्र अनेक शर्यतीमध्ये आपल्या मालकाची मान गर्वाने उंचवणाऱ्या बैलाचा काल पहाटेच्या सुमारास मृत्यू झालाय. मन्याची ओळख ही फक्त पुणे जिल्ह्यापुरतीच मर्यादित नव्हती, तर राज्यभरात तो प्रसिद्ध होता. त्याचा चालण्याचा, पळण्याचा रुबाबही काही औरच होता. मन्या बैलाच्या जाण्यानं मालकासह खेड तालुक्यात शोककळा पसरली आहे. मन्या बैलासाठी YFC news मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.